नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस जून सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळचे साडेआठ ते आज सकाळचे साडेआठ दरम्यान जो काही पाऊस झाला त्याच्या नोंदी जर पाहिल्या तर साधारणतः वर्धाच्या आसपास मध्यम पाऊस झाला आहे, वर्धा यवतमाळच्या आसपास. या व्यतिरिक्त विदर्भातील बऱ्याच भागांमध्ये, बुलढाण्याच्या आसपासचा भाग वगळता विदर्भातील बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बरसल्यात. मराठवाड्यातही परभणी हिंगोलीच्या आसपास हलका मध्यम पाऊस झाला आहे. नांदेडच्या पूर्व भागात हलका मध्यम पाऊस झाला आहे. बाकी लातूरमध्ये सुद्धा थोडासा हलका पाऊस झालेला आहे. बाकी इतर मराठवाड्यात विशेष मोठा पाऊस पाहायला मिळालेला नाही. त्यासोबतच नगरच्या अकोले तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. नंतर इकडे नाशिकचे काही भाग, धुळे, नंदुरबार आणि जळगावच्या थोड्याशा भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळालेल्या आहेत. पुण्याच्या घाटाकडे मध्यम पाऊस झाला. सातारा हलका मध्यम पाऊस झालेला आहे. तर कोल्हापूरच्या घाटाकडे मुसळधार पाऊस झाला आणि पूर्व भागांमध्ये किंवा पश्चिमेकडील जे भाग आहेत न याचे पुणे साताऱ्याचे या ठिकाणी हलक्याशा पावसाच्या सरी बरसल्या आहेत. नंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस, तर बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हलका मध्यम पाऊस झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की मध्य महाराष्ट्र विभागात किंवा घाटाच्या आसपास अजूनही म्हणावासा पावसाचा जोर नाही. मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा विशेष पावसाचा जोर नाही. विदर्भात जरी पाऊस झाला असेल तरीसुद्धा जोरदार पाऊस अजूनही विदर्भामध्ये होत नाही. आणि सध्या जर आपण पाहिलं की कोणती सिस्टीम आहे तर या ठिकाणी बंगालच्या उपसागरातील जे चक्राकार वारे आहेत ते हळूहळू थोडेसे कमकुवत होत आहेत, पण तरीसुद्धा अजूनही बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे पाहायला मिळत आहेत आणि यामुळे उत्तर भारताकडे खूप जास्त प्रमाणात बाष्प या ठिकाणी बंगालच्या उपसागरातून पोहोचत आहे. त्यासोबतच अरबी समुद्रामध्ये सुद्धा चक्राकार वारे आहेत आणि हे चक्राकार वारे राज्याच्या कोकण किनारपट्टील खास करून मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास जे जोरदार पावसाचे ढग येत असतात त्यांना यांच्यामुळे थोडासा अडथळा बसतोय आणि शिअर झोनसुद्धा आपल्याला या ठिकाणी मुंबई, ठाणे, पालघरपासून किंवा पुण्याच्या आसपासून लातूर, नांदेडपर्यंत पाहायला मिळतो आणि या शिअर झोनमुळे सुद्धा राज्यातील पाऊस कमी झालेला आहे. तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता की उत्तरेकडील कोकणाच्या आसपास जवळून आपण सॅटेलाईट इमेज पाहूया महाराष्ट्राची, ज्यामध्ये दिसेल तुम्हाला मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास पावसाचे ढग आहेत, पण हे खूप मोठ्या प्रमाणावर किंवा खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस येतील अशा प्रकारचे ढग नाहीत. ते सुद्धा आज रात्री मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. रत्नागिरीमध्ये बऱ्याच भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. गोव्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्री राहतील. तर सिंधुदुर्गामध्ये सुद्धा मध्यम पावसाच्या सरी आज रात्री पाहायला मिळतील. रायगडमध्ये सुद्धा मध्यम पावसाच्या सरी राहतील. सातारचा घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा मध्यम पाऊस सरींची शक्यता किंवा एखाद्या वेळासाठी जोरदार पाऊस सरीची शक्यता राहील. नाशिकचा थोडासा घाटाकडील भाग असेल, पुण्याचा घाटाकडील भाग असेल, क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरचा अतिदक्षिणेकडील भाग आहे, त्यानंतर नगरचा त्याला लागून असलेला भाग, बीडचा आसपासचा भाग आहे, या ठिकाणी छोटासा पावसाचा ढग विकसित झाला आहे, पण खूप मोठ्या क्षेत्रावरती खूप मोठा पाऊस देणारे हे ढग नाहीत. पुणे, सातारा, सांगलीच्या या भागांमध्ये ढगाळ वातावरण मात्र बऱ्यापैकी आहे, मात्र यातूनही विशेष मोठा पाऊस सध्या अपेक्षित नाही.
धुळ्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा ढग दुपारनंतरच विकसित झालेला आहे आणि आत्तासुद्धा धुळ्यातील बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच नागपूर, वर्धा, य त्यानंतर चंद्रपूरचे काही भाग, भंडारा गोंदियाच्या काही भागांमध्ये किंवा गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा ढग दिसतोय. त्याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये सुद्धा थोडासा गडगडाट आणि पाऊस येणारे ढग विकसित झाला आहे. आणि एकूणच आज रात्री ढगांची वाटचाल जर पाहिली तर या ठिकाणी अरबी समुद्रातून जे काही ढग येत आहेत ते कोकण किनारपट्टीला पश्चिमेकडून पूर्वेकडे राहतील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास दक्षिणेकडून थोडंसं उत्तर किंवा उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे ढगांची वाटचाल पाहायला मिळेल. यानंतर पुणे, सातारा पश्चिमेकडून उत्तर पूर्वेकडे जा जाणारे ढग पाहायला मिळतील. यानंतर नगरच्या आसपासचे ढगसुद्धा उत्तरेकडे जाण्याची शक्यता पाहायला मिळेल. परभणी, हिंगोलीच्या आसपासचे ढग थोडेसे हळूहळू पश्चिमेकडे सरकत जाण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील ढगसुद्धा उत्तरेकडील भाग असेल अमरावतीचा या ठिकाणी पुढे सरकण्याची शक्यता आहे. एकूणच यावरून आज रात्रीचा अंदाज पाहिला तर धुळ्याच्या भागांमध्ये पावसाची शक्यता बऱ्यापैकी आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याचबरोबर जालना, प परभणी, हिंगोलीच्या आसपासच्या भागांमध्ये, नांदेडच्या काही भागांमध्ये क्वचित एखाद्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस आज रात्रीसाठी पाहायला मिळेल. सार्वत्रिक जोरदार पावसाची शक्यता अजूनही नाहीच. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, बीडच्याही काही भागांमध्ये हलक्याशा थेंब किंवा हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या ठिकाणीही जोरदार पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी नाही. आणि मग पुणे, सातारा, सांगलीमध्ये क्वचितच हलक्याशा पावसाच्या थेंब किंवा हलक्याशा पावसाची सर पाहायला मिळेल. विशेष पावसाची शक्यता या ठिकाणीही आज रात्रीसाठी नाही आहे. यानंतर जर आपण उद्याची स्थिती जरी पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात विशेष पाऊस दिसत नाही, पण त्या अगोदर पुढील सात दिवसाचा अंदाज आहे मॉडेलनुसार हवामान विभागाचा, तो आपल्या हिंदी चॅनलवरती दिलेला आहे. आणि उद्या सकाळीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर, या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपण पुढील सात दिवसाचा आणि त्याच्या पुढच्या सात दिवसा म्हणजे पुढील चौदा दिवसाचा राज्यात पावसाचा अंदाज कसा राहू शकतो याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. आणि असं नाही की तो शंभर टक्के अंदाज अचूक असू शकतो, लांबचा अंदाज आहे त्यामध्ये थोडाफार मागे पुढे अंदाज होतात, पण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तो अंदाज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. बाकी सध्या जर आपण पाहिलं तर उद्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मुसळधार पावसाची शक्यता उद्यासुद्धा राहील, पण हाही पाऊस सार्वत्रिक नाही आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यासोबतच कोल्हापूर, सातारच्या घाटाकडे मध्यम ते जोरदार, पुण्याच्या घाटाकडे भागामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. मुंबई, ठाणे आणि पालघर हलका मध्यम तर एका वेळासाठी थोड्याशा भागांसाठी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता राहील किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. धुळे, नंदुरबारच्या उत्तरेकडील टोकांमध्ये थोडासा गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता राहील आणि हा पाऊस मात्र सार्वत्रिक नसेल.
आणि राहिलेल्या राज्यातील बराचसा भाग आहे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे मान्सूनचे ढग पाहायला मिळतील. मात्र विशेष मोठा पाऊस नाही, क्वचित झाले तर हलके थेंब किंवा हलक्या सरी राहतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. नाशिकमध्ये सुद्धा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही, क्वचितच हलका पाऊस झाला तर होईल. त्याचबरोबर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. क्वचितच एखाद्या ठिकाणी झाला तर हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी हा आपला अंदाज झाला. यानंतर जर आपण पाहिलं की हवामान विभागाचा काय अंदाज आहे तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या सिंधुदुर्गामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. सोबतच पुण्याच्या घाटाकडील भागात आणि सातारच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. यासोबतच पालघर, ठाणे, मुंबईमध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली. सोबतच अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, त्यानंतर गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, सॉरी गोंदिया नाही, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. आणि राहिलेले जिल्हे आहेत गोंदिया, अकोला, वाशिम, बुलढाणा हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक, नगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील चौदा दिवसाचा हवामान विभागाच्या मॉडेलनुसार काय अंदाज दिसतोय तो पाहणार आहोत. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तो व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.